स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. बघा, सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटते. तर आज आहे रविवार आणि रविवारचं सगळ्यांचंच, माझंच नाही प्रत्येक गृहिणींचं जे रुटीन आहे ते जरा फार रोजच्यापेक्षा वेगळंच असतं. म्हणजे आपल्याला आठवड्याभराची पूर्ण तयारी करून ठेवायची असते. मुलांना सुट्टी असते खरं, पण त्या दिवशी आपल्याला रोजच्यापेक्षा जास्त काम असतं. मुलांचे जे काय आठवड्याची तयारी असते, शाळेची म्हणा, आपल्या जेवणाची म्हणा, किंवा अजून काय घरामध्ये कामं असतात छोटी मोठी, ती आपल्याला रविवारच्या दिवशीच पूर्ण करून ठेवावी लागतात. त्यामुळे आपला आठवडाभराचा बराचसा वेळ वाचला जातो. कारण बघा कसं होतं, आपली जर पूर्वतयारी असेल तर आपलं काम जे आहे ते अगदी फटकन होतं आणि कामाला आपल्या वेळ देखील लागत नाही. तर आज मी कोणत्याही प्रकारची जास्त जेवणाची तामझाम ठेवलेली नाही, कारण संडे असल्यामुळे नाश्ता हा लेट होतो आणि नाश्ता आपल्याला नेहमीसारखा का घरात नाही करावा लागत. कधी कधी आपण संडेच्या दिवशी असं बाहेरून देखील आणतो. त्याचप्रमाणे माझा आजचा नाश्ता झालेला आहे बाहेरून. त्यामुळे मी आज फक्त डाळ भाताचाच बेत ठेवलेला आहे, कारण माझी बाकीची बरीचशी कामं आहे ती तेवढ्या वेळात आवरली जाते. आणि मुलांना पण कसं असतं, लेट नाश्ता केला की पूर्ण जेवणाची गरज भासत नाही. त्यामुळे जरी पूर्ण आपण जेवण केलं तरी आपला वेळ वाया जातो आणि त्यांची खाण्यामध्येही तेवढी कॅपॅसिटी नसते, कारण नाश्ता लेट झालेला असतो, लेट उठलेला असतात. संडेचा दिवस म्हणजे सगळी गाडी अगदी हळूहळू हळू रुळावर असते.
आता बघा, इकडे मी हा डाळ भाताचा कुकर मगाशी माझी बाकीची जी कामं करत करत लावलेला होता. मी मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, तो कोणासाठी? तो म्हणजे मिस्टरांसाठी म्हणा, घरातल्या इतर व्यक्तींसाठी किंवा मुलांसाठी म्हणा. पण एक गृहिणी जी आहे, एक हाऊसवाईफ आहे, तिला कोणतीही सुट्टी नसे. मग सोमवार असो, मंगळवार असो, आठवड्यातील कोणताही वार असो, चोवीस तास पूर्णपणे ती कामातच असते किंवा आठवड्याचे सातही वार तिला काम हे घरातलं कधीही चुकलेलं नसतं. म्हणजे म्हणतात ना, ती तेवढी आनंदाने आणि उत्स्फूर्ततेने देखील करते काम. कारण बघा, घरातील गृहिणी जी असते ती आनंदी असेल, तिच्यामध्ये उत्स्फूर्तता असेल तर घर देखील आनंदी राहतं. तिचा चेहरा हसरा असेल, ती अशी हसत खेळत सगळी घरातील कामं करत असेल तर घर देखील असंच हसत खेळत राहतं आणि आपल्या पतीला देखील त्यांच्या कामामध्ये चांगला उत्साह मिळतो. त्यामुळे बघा, घरात आपण कोणतीही कामं करताना आळस करून किंवा तोंड वगैरे वाकडं करून हे काम आहे त्या झालंच पाहिजे अशा पद्धतीने करायचं नाही. तर आपलं घर आहे आणि आपल्या घराचा आत्मा म्हणजे आपलं स्वयंपाकघर, आणि या स्वयंपाकघरामध्ये बनलेलं जे जेवण असतं ते म्हणतात ना, एका नैवेद्याप्रमाणे म्हणजे देवाच्या नैवेद्याप्रमाणे प्रसादाप्रमाणे झालं पाहिजे. आणि ते कधी साध्य होतं, जेव्हा आपण जेवण बनवताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष ठेवत नाही किंवा कोणाबद्दल द्वेष ठेवत नाही, कोणाबद्दल रागाने विचार करत नाही, मन अगदी सात्विकतेने ठेवून जेव्हा आपण ही कामं करतो तेव्हा त्या आपल्या जेवणामध्ये देखील तेवढीच सात्विकता उतरली जाते. तर बघा आता मी इथे डाळीला फोडणी घेऊन दि दिलेली आहे. आता डाळ काय नेहमीप्रमाणे सगळ्यांची पद्धत एकसारखीच असते, त्यामुळे मी ते शेअर नाही केलं. जिरे मोहरी, त्याच्यानंतर कढीपत्ता, लसूण वगैरेची मी ठेचून फोडणी दिलेली आहे. आता इथे कोथिंबीर कट करून मी घालणार आहे. बघा कोथिंबीर जी आहे ती वरून डाळीला फोडणी झाल्यानंतर घालायची, कारण कधी कधी काय होतं आपण अगोदर कोथिंबीर जर टाकली तर ती काळपट दिसते डाळीमध्ये आणि त्याचा म्हणावा असा स्वाद देखील डाळीला येत नाही. त्याच्यामुळे अशी डाळीला एक फोडणी आली, खळखळून झाली डाळ की मग त्याच्यामध्ये आपण अशी कोथिंबीर कट करून टाकायची आहे. आता मी आज तुमच्यासोबत इथे कांदा भजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही म्हणाल ताई कांदा भजी काय गं, ती तर सगळ्यांनाच येतात, पण या भज्यामध्ये मी थोडेसे वेगळे पदार्थ वापरलेले आहेत.
आता म्हणाल तू का रडते, आता तर चांगली होतीस. अरे बाबा असं काही नाही आहे. हा कांदा हा खूप प्रमाणात रडवतो बघा मला नेहमी नेहमी. याचा आणि माझं काय वाकडं आहे काय माहिती, याला जेव्हा पण चिरेल तेव्हा हा मला रडवेल. जाऊ द्या, हा एक असा मस्तीचा गोष्ट जोक होता. तर आज मी तुमच्यासोबत कांदा भजी शेअर करणार आहे, पण ती अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, टेस्ट अतिशय सुंदर लागते, एवढी छान लागते ना. हां, त्याच्यामध्ये साहित्य जरा थोडंसं वेगळं ॲड करणार आहे मी. तर चला आपण बघूया वेगळ्या पद्धतीने कांदा भजी मी कशी बनवते.
तर बघा सर्वप्रथम मी इथे असा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जसा हवा त्या प्रमाणात तुम्ही कांदा चिरून घ्या. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ हे कांद्यावरती अगोदरच घालायचं की त्यामुळे काय होतं, त्याला पाणी सुटतं ना, तर त्याच्यामुळे ते जे आपलं पीठ आपण त्यामध्ये टाकतो त्यामुळे त्या अंगाबरोबरच्या पाण्यामुळे भजी जी आहे ती कुरकुरीत होतात. त्याच्यानंतर मी इथे कोथिंबीर जी आहे हिरवी ती चांगली लुसलुशीत होती माझ्याकडे, ती चिरून टाकलेली आहे. आता मी तुम्हाला बोलले ना थोडे वेगळ्या पद्धतीने, म्हणजे मी इकडे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो जे आहे ते या भजीमध्ये टाकणार आहे. तुम्ही नक्की जरूर ट्राय करा, हे एवढी सुंदर लागतात ना खायला आणि मुलांना थोडंसं जरा असं काही वेगळं केलं ना की त्यांना फार आवडतं. म्हणजे रोज रोज नेहमी नेहमी आपण भजी करताना काय टाकणार त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, ओवा वगैरे असं टाकतो ना, तर इथे मी जरा थोडंसं वेगळं काहीतरी केलं. तर त्याच्यामध्ये मी एक चीज क्यूब देखील अशी हे करून म्हणजे खिसून टाकत आहे, कारण मोठे मोठे तुकडे नाही ठेवलेले आहेत. खिसून असं टाकलं की ते छान असं एकजीव होतं. आता त्यानंतर हे सगळं जे साहित्य आहे आपण घेतलेलं कांद्यामध्ये, तर ते व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने आपल्याला ते पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे, मळतो कसं त्याप्रमाणे हे मिक्स करायचं. म्हणजे काय होतं, मिठाला जे आपण मीठ टाकल्यामुळे कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्यामुळे पीठ छान असं भिजलं जातं. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा जो आहे तो मी कॉर्नफ्लोअरचा इथे घेणार आहे, कारण बघा कॉर्नफ्लोअरमुळे भज्याला कुरकुरीतपणा अगदी छान येतो. आता त्यानंतर बघा मगाशी माझ्याकडून हळद टाकायची विसरली होती, तर मी इथे हळद देखील टाकून घेतलेली आहे. आता हे जे सगळं मश आपलं मिश्रण आहे भजीसाठी केलं तयार करायचं आहे, ती असं थोडं थोडं पाणी मिक्स करून व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, की यामुळे काय होतं भजी आपली छान अशी कुरकुरीत होतात. आता मी या पूर्ण म्हणजे मिठाच्या पाण्याबरोबरच नाही ठेवलं तर त्याला मला थोडंसं पाणी अजून वरती लागलेलं आहे, तर मी वाटीने याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून ॲड केलं. आणि आपल्याला बघा आपल्या पद्धतीनुसार आपण जसं भजीचं पीठ मिक्स करतो त्याप्रमाणे मी इथे केले. मला अजून थोडंसं वाटतं याच्यामध्ये पीठ लागणार आहे, तर मी अजून एक चमचा बेसनचं पीठ याच्यामध्ये ॲड करते. जर तुम्हाला कांदा जास्त आणि पीठ जर कमी हवं असेल किंवा त्या पद्धतीने तुम्ही भजी खात असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पीठ याच्यामध्ये ॲड करू शकता. पण बाकीचे जे साहित्य आहे ते व्यवस्थित त्याप्रमाणेच ॲड करा. मी दाखवलं तर खूप छान होतात ती भजी, अगदी कुरकुरीत होतात. तर आता माझं इथे भजीचं पीठ तयार करून झालेलं आहे. मी तेलाची कढई तापायला ठेवली. आता मी इथे तुम्हाला एक अजून एक ट्रिक सांगते. कोणतंही तळण तळताना भजी तळा किंवा मग आपले पापड कुरवडी तळत असतो त्यावेळेस लोखंडाची कढई वापरायची. त्याचे आपल्याला दोन फायदे असतात. एक म्हणजे घासायला आपल्याला जास्त त्रास पडत नाही आणि दुसरं म्हणजे त्याच्यातून आपल्याला लोह भेटलं जातं. आपण जेव्हा आपली ज ॲल्युमिनियमची कढई म्हणा, आता ॲल्युमिनियम वापरणं तर खूप डेंजरस आहे, खरं तर वापरूच नाही, पण आता ज्यांच्या घरी आहे पर्याय नसेल तर ते वापरतातच अजून पण. किंवा मग आता बघा बाजारात ट्रायप्लायच्या कढई आलेल्या आहेत, पण काय होतं त्या कढया पण खूप छान आहे, पण हे जे असे तळणीचे पदार्थ असतात ना ते तळता वेळेस ना त्याच्या साईडून असा तेलाचा झर जमा होतो, मग ते खूप आपल्याला रगडून रगडून घासावे लागतात. त्यापेक्षा बेटर ही आपली जी लोखंडाची कढई आहे ती तळण्यासाठी मस्त अगदी बेटर आहे, तर तुम्ही हीच वापरत जा. आता बघा मी इथे आता भजी सोडून घेत आहे तेलात. अजून इथे एक तुम्हाला मी गोष्ट सांगते, भजी करताना कधीही गॅस खूप मोठा किंवा खूप लहान ठेवायचं नाही, मीडियम आंच ठेवायची गॅसची. कारण जर तुम्ही गॅस खूपच बारीक सिम गॅस ठेवला तर भजीमध्ये तेल राहतं आणि ती भजी मऊ पडतात. हातामध्ये जरी आपण भजी घेतली तरी हाताला पण तेलकटपणा जाणवतो आणि जर फास्ट केला तर आतमधून भजी तशीच कच्ची राहतात आणि वरून काळपट कलर येऊन करपली जातात. म्हणून गॅस हा व्यवस्थित मीडियम फ्लेमवर ठेवायची. तेलाची जी आपली तापमान आहे ते व्यवस्थित ठेवलं पाहिजे की आपल्याला भज्यासाठी जेवढी गरजेचं आहे तेवढं. आणि हां, अजून इथे एक, नेहमी भजी हलवताना असा आपण मॅगी खातो तो चमचा आहे तो घ्यायचा, जेणेकरून काय होतं भजी अशी व्यवस्थित हलवली जातात. आता ही मस्त भजी करताना दाखवताना तुम्हाला मला एक कविता आठवली, मी ती तुमच्यासोबत शेअर करते. हवेसोबत सलगी करणाऱ्या चहाच्या वाफेसोबत आठवणींशी सलगी करणारं माझं कोवळं मन, कुरकुरीत भज्यांच्या संगे कुरकुर करत खाल्लेली तुझ्या माझ्या प्रेमाची आठवण, तुझ्या माझ्या प्रेमाची आठवण. बघा, आयुष्य जे आहे ते खूप सुंदर आहे आणि आपल्याला आयुष्य एकदाच भेटतं. मान्य आहे सगळ्यांच्या लाईफमध्ये टेन्शन असतात, पण ही टेन्शन आहेत ती थोडी बाजूला ठेवून आपलं आयुष्य आहे, आपली लाईफ आहे ती एन्जॉय करत जगा. टेन्शन तर प्रत्येकाला असतात, त्या टेन्शनमध्ये गुरफटून न जाता आयुष्यामध्ये मार्ग काढत पुढे चला. आपलं आयुष्य बघा सुखकर होईल आणि आपलं हे जीवन आहे ते अगदी आपल्या म्हणण्याप्रमाणे, म्हणजे आपण जे विचार केलेले असतात त्याप्रमाणे सुरळीत चालेल. तर बघा आता इथे ही भजी मी तुम्हाला दाखवलेली आहे, दोन्ही साईडून कशी छान अशी क्रिस्पी भाजली गेलेली आहे. मग तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, एवढी सुंदर लागतात ना, जेवणाबरोबरच नाही तर तुम्ही जेव्हा संध्याकाळी चहाच्या वेळेस थोडासा नाश्ता घेता, म्हणजे आपण त्याला स्नॅक बोलतो, मिनी स्नॅक, त्यावेळेस देखील तुम्ही ही रेसिपी करू शकता. मुलांना तर फार आवडतात, कारण त्यांचं त्याच्यामध्ये ते चिली फ्लेक्स, त्यानंतर ओरिगॅनो, ती चीज वगैरे या गोष्टी पिझ्झाच्या रिलेटेड आहेत, त्यामुळे त्यांना त्याचं अट्रॅक्शन वाटतं. तर बघा आता इथे माझी अशी सुंदरशी रविवारची अगदी साधी सुधी थाळी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यामध्ये डाळ भात, तोंडी लावायला कुरवडी, नंतर आपली ही आजची रेसिपी भजी, भज्यासोबत सॉस हा खूप सुंदर लागतो आणि डाळ भातासोबत लोणचं तर हवंच. तर अशी ही छानशी रेसिपी आणि रविवारचं छोटासा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.